नमस्कार, मी सोनाली, सोनाली रसोई अँड ब्लॉग.
काय
आय हसते.
हा, बोल ग.
अरे आईची व्हिडिओ बघते तो म्हातारीचा.
नमस्कार नमस्कार.
आई जोडी घ्या, हसते एवढ्या भारी, मस्त मस्त.
काय झालंय तुझ्या बाबांना?
मम्मी एका व्हिडिओ मम्मी खूप डेंजर असते.
राधा इकडे ये, राधा थोडी.
राधा
राधा इकडे ये, राधा.
राधा
ए आई, भाऊजींना काही काम नाही बाई.
अ, बरोबर आहे.
असं द्या हो, त्यांना आवडते भारी.
हा, नमस्कार, मी सोनाली, सोनाली रसोई अँड ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे कॉमेडी रील सुद्धा असतात, तेही बघायला विसरू नका. तर माझी आई पंढरपूरला गेली होती, पंधरा दिवसानंतर आज घरी आली आहे. आता ती सध्या माझे व्हिडिओ बघते, ते व्हिडिओमध्ये बिझी आहे. तर तिचं दर्शन घ्यायला आलेली आहे मी. एक एक दोन तास झालं ती आता घरी आलेली आहे. आता वाजले दहा संध्याकाळचे. तर तिचं दर्शन घेण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत आणि तिचा प्रवास कसा झाला हेही आपण अनुभव तिच्याकडे ऐकूया. तर आई थोड्याच वेळापूर्वी घरी आलेली आणि आम्ही सगळे जेवण करी करून घरी गेलो. तर आई ब आईचं जेवण चाललं होतं.
मांडी घालूनच बसलंय बाई इथं.
आई आम्हाला जेव म्हटली, पण आम्ही काही जेवलो नाही. मग भाऊजाईंनी सगळ्यांना बुक्का अष्टीगंध लावला आणि सगळ्यांना सगळी सगळीजण जेवलो, सगळ्यांना प्रसाद वाटला आणि सगळीजण आईच्या पाया पडलो पडलो. आईची मी गळा भेटसुद्धा घेतली, कारण की आज ब पंधरा दिवसांनी ती आज घरी येते. डोळ्यातूनच पाणी आले. अयो ए, जरा व्यवस्थित पाया पड की.
बळच नुसतं. ए, मुंडकं ठेव ना बाळाला.
साक्षात मला असं वाटलं ती खरंच रुक्मिणीच आहे, साक्षात तिच्यात भगवंत आहे, विठ्ठल रुक्मिणी उभा आहे तिच्यात असं वाटलं मला.
पदर थोडा काढाय पाहिजे.
तर मग पुढल्या वर्षी पालखीला जाणार का?
हा, जाणार.
जाणार होय.
हा, आता दरवर्षी दरवर्षी जाणार. आता होईल तर वाऱ्या करणार.
काय अनुभव आला तुला अजून तिथे गेल्यानंतर?
अनुभवाला म्हणजे असं भारी भारी आनंद किती बी, असं काहीच घरची आठवण नाही येत, काय नाही. आनंद मरणाचा, खायला प्यायला, प्रवास, काहीच असं त्रास म्हणजे काही दुखत नाही, काय नाही. चाललं आपण दहा एक किलोमीटर चाललं तरी संध्याकाळी दुखतं, सकाळ आंघोळ केलं की झालं मोकळं.
अजिबात आजारी पडलास का?
अजिबात आजारी नाही, काय नाही, काहीच नाही. टेन्शन हे घेणे भानगडच नाही काय.
वारीतली लोक भांडणं वगैरे करतात का?
अजिबात अजिबात भांडण नुसतं माऊली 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 माऊली, मोठं असो बारकं असो माऊली.
अजिबात नाही ना.
रोज सकाळचं दर्शन घ्यायची अखंबीरची सगळ्यांनी सगळ्यांनी माऊली माऊली माऊली. कुठं आज मुक्काम असं तिथले लोक येतात, वाजत गाजत पालखी नेतात, आनंद सोहळा किती बी दणका नुसता फटाकडन बिटाकडन घोडं रिंगाण असतं मध्ये पळसगावच्या तिथं.
हम्म.
बकरी पण पाच एवढं घालतात बकरी.
होय, हा ते बकऱ्यांचा रिवाजच आहे ना.
दोन ठिकाणी पण बकऱ्यांनी पण तसं केलं बरं का.
हा हा
पाच म्हणजे पालखी बिलकी अशी ती पोरण हे करतात, पाच फेऱ्या, परत दिंडीवाली, तुळशीवाली, झेंड्यावाली, एवढा आनंद तिथं दोन चार तास कार्यक्रम तिथं.
हा हा
परत दुसऱ्या ठिकाणी दुसऱ्या दिवशी दहा अकरा वाजता गेलं ना दुसऱ्या गावाला, तिथून पाच किलोमीटर आहे.
हा.
परत तिथं बी चहा पाणी नाश्ता तिथं बी. परत बकऱ्याने पाच फेऱ्या उजव्या साईडने घालायच्या तिथं पण.
पहिल्यांदाच पालखीला गेली तू?
पहिल्यांदाच गेले, दरवर्षी जाणार.
आता दरवर्षी जाणार?
आनंद इतका झाला का नाही सांगता सोय नाही, एवढा आनंद.
हा हा. म्हणजे अं, पंढरपूरची वारी केल्यानंतर सुख मिळतं हे नक्की खरंय.
हा नक्की खरं, लय आनंद, एकदम आनंद.
हा ना.
जेवण तर इतकं अन्नदान करीत लय अन्नदान करीत. ओ माऊली घ्या ना, ओ माऊली, म्हणजे हातातच आपल्या घेऊन येतात ते.
घेऊन येतात. हा
हा किती बी आता ही एवढा खी किती रस्ता आहे आपला हवे,
हा,
हा हा.
एवढा ही सगळं बंद करून हा ते दिंडीचे लोक सगळे चाललेले.
दिंडीचे लोक सगळं. हा,
मग आता तू बघितलं, आता तिथे गेलं किती अन्नदान करतात, मग तू करशील का कधी?
करीन ना मी पण.
मग तिथे गेल्यानंतर खूप शिकायला पण मिळतं ना, माणूस तसं करतं.
हा शिकायला.
तिकडं पण घ्यायचं ऐकायला, जी बोलतं ना तिकडे घ्यायचं.
नाही ना.
बकरीने पण पाच फेऱ्या घातल्या. आणि परत दुसरी बकरी चरत होती, काय नियम असेल त्यांचा पूर्वीचा, त्या बकरीने पण पालखीला पाच फेऱ्या घातल्या.
हा हा. होय.
हा
ते बाळूमामाचीच बकरी असेल.
बाळूमामाची बकरी,
हम्म.
हा.
परत बाळूमामाच्या दिंड्या.
होय.
हा लाऊडस्पीकर हे बाया अशा मरणाच्या गावगावच्या दिंड्यान किती बी नाचतन त्या मोबाईल ही गाणी रेडिओची आपल्या
हा हा, रेडिओची
रेडिओची गाणं.
डीजेची.
टेपला ना
हा.
डीजेची टेप, माईकच मोठा त्यांचा साऊंडच डीजे.
डीजेची. हा, डीजेच मग. हा, स्पीकर मोठा.
बाळूमामाच्या पालख्या किती बी भेटल्या,
हा, डीजे लावतो.
होय, मग तर सगळ्या गावाहून आलेल्या त्या.
दोन बकरी पुढं बसावलेली, गावगावच्या पालख्या दोन बकरी बसवलेली, किती बी आनंद.
हा. हम्म.
त्या पालखीत पण नाचलो आम्ही.
होय.
हा पळगावच्या तिथं ती पालखी भेटली ना, भंडाराही लावला, पाया पडलो, सगळ्या बाया आम्ही नाचायला लागलो, सगळ्या बाया नाचल्या.
हा हा. होय, तिथं नाचाच वाटतं ना.
हा म्हणजे आनंदच तेवढा, हुरूपच आहे,
हम्म.
देवाचा तेवढा गजरच होतो ना, त्यामुळे तेवढं आनंदा, जसा देवाचा आनंद.
गजरच तेवढा. हम्म. पण आता ह्या बाया चलत्यात ना त्यांना तर हे असला शिनच येत नाही.
लांब झालं.
होय.
हम्म.
आंघोळ केलं की गेलं, दुखतंय असं म्हणायचंच नाही. ती माऊली म्हणले ना.
आणि तुझा पाय सुजला होता ते झालं का नीट?
हा झालं. दुसऱ्या दिवशी खडा दणादणच चलतंय माणूस.
होय.
हा आज वीस वीस तीस तीस किलोमीटर चालत्यात म्हणल्यावर काय जोक आहे का?
हा, नाही ना.
हम्म.
दुसऱ्या दिवशी परत आंघोळ केलं की गार पाण्यानेच आंघोळ्या, गरम पाणी कायच
निघाल्याच.
हम्म.
थंडी वाजत नाही, काय नाही.
काय नाही काय नाही. आनंद इतका म्हणजे काय घरचं काय जाणवतच नाही माऊली.
हा हा.
आठवणच येत नाही.
हम्म. लक्षच म्हणजे लक्षातच येत नाही.
हम्म.
हम्म.
हा, फोन पण करायचा एक दोन दिवसांनी कधीतरी. आता काय संध्याकाळचं भजन कीर्तन आठ नऊ त्यातच, परत जेवायला आणून देतात पंक्ती.
हम्म. हम्म.
एवढं हे अख्खं पटांगण नाही का, अख्ख्या पटांगणात एवढी माणसं पब्लिक जेवायला.
सगळं हा माहिती आहे, बरोबर.
एवढं दोन दिवस भात बुंदी शिरा,
हम्म.
नाहीतर मग भाकरी पिठलं लोणचं
हम्म.
हम्म.
शेंगदाण्याच्या चटण्या ठेसा बरोबर जेवायला नेतात
हम्म.
हम्म, हम्म.
बरोबर. पालखी असेल तिथं तर त्या गाववाल्याचं जेवण ठरलेलंच.
जेवण असतं बरोबर, जिथं मुक्कामाला पालखी असते तिथं जेवण असतं.
हा, तिथं ती तयारीतच.
बरोबर. ओव्हरऑल पालखी केल्यानंतर माणूस अं, दुःख सगळं विसरून जातं, घरची आठवण येत नाही, माऊलीच्या पांडुरंगाच्या अं, नुसतं भक्तीमध्ये तल्लीन होऊन जातं माणूस.
हा, आठवण नाही येत, काही नाही काय नाही. टेम्पो आपल्या ह्या दुकानात का लागल, मग तिथून इकडं आज इथं आपल्या निवार आहे दोन ठिकाणी, दोन तीन ठिकाणी आपलं हे टेम्पो ठोकलं होतं,
हम्म.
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 मग त्यात झोपलं. नाहीतर मग असं कुठं निवारा असं तिथं मग टेम्पो नेतात,
हम्म.
हम्म.
नाहीतर मग दोन ठिकाणीच तंबू ठोकलं होतं.
हम्म.
हम्म.
संडासा सरकार तर संडासाची काय सोय करतोय, जागी जागी मोठ्या गाड्या
लय हा लय मोठ्या
बाथरूम बांधतात.
बरोबर बाथरूम मांडीत येतात,
गाड्या.
हम्म.
हा.
लई सुविधा. पाण्याचं टँकर फिल्टरच्या पाण्याचं
हम्म.
हो.
पाणी काय आपण कधी पाच रुपयाची एखादं घेतलं नाही, चहा पण नाही कधी.
बरोबर हा. हा, चहा पण नाही कधी, सगळं लय असं फुकटच असतं सगळं सगळं.
हा, सगळं वडापाव भजी काय बी खायला आनंदच नसता.
हम्म.
खायला आपल्याला खाऊ वाटत नाही, आणि करणारे लोक खात्यात पण, खाताय जिरतय पण तेवढं जिरतय बी.
खात्यात पण खात्यात जिरतं बी तेवढं ना, रोज चालू बी तेवढं वीस आणि पंचवीस.
आता एवढी पालखी.
हा,
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, चढा माऊली, चढावर, चढा चढा चढावर,
किती वेळ झाला तुम्ही येऊन? लय वेळ झालाय. तुला मागाशी फोन केला
मला आठ
दोन तास झाले.
त्यावेळेस आलतो.
आणि आठ नाही किती, हा आठ सव्वा साडे सात.
त्याला चढायची ना डॉक्टर.
चला वर घे.
तर माझ्या बारक्या भावाचा हा मुलगा आहे, त्याला आईने पंढरपूरवरून हे धोतर आणलेलं आहे आणि त्याला घातल्यानंतर थोडासा व्हिडिओ शूट केला होता.
चढ की वर, ते धोतरान करा तक तक. ए चिली पिली साईडला हो की.
पिलू.
दादू.
तर मंडळी, ही सगळी माझ्या सासरची आणि माहेरची माणसं आहेत.
ओ
मी आईच्या घरी आले होते.
ए रामकृष्ण हरी म्हणा सगळे.
रामकृष्ण हरी. आम्ही नाही दिसत आहे काय? रामकृष्ण हरी म्हणा, रामकृष्ण हरी बस.
चला तर आईचं दर्शन झालेलं आहे, सगळ्यांनी दर्शन घेतलेलं आहे. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
अरे का तू येत ये?
रामकृष्ण हरी.